रेडी possession three B H K row house विकणे आहे. लोकेशन आहे Nashik मधील गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या अगदी जवळ ही प्रॉपर्टी आहे. नव्वद वारचा सेपरेट सातबारा असलेला प्लॉट, समोरील बाजूला एक्सयू सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग, मुख्य दरवाजा उत्तरमुखी, मेन डोअरला सेफ्टी डोअर देखील आहे. बांधकामाची क्वालिटी अतिशय चांगली आहे. थ्री बी एच के सोळाशे एक स्क्वेअर फीटचा हा रो हाऊस आहे. खालील बाजूला देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया, वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग केलेला आहे. जिना पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी लिव्हिंगमधून मिळतो. देण्यात आलेला एल शेपमध्ये किचन, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, किचनमध्ये देखील फॉल सिलिंग आहे. कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड देण्यात आलेला पहिला बेडरूम जो खालील बाजूला मिळतो. जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. मागच्या बाजूला वॉशिंग एरिया, यानंतर पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग देण्यात आलेला दुसरा बेडरूम. बेडरूमची देखील मोठी साईज आपणास मिळते. या बेडरूमला French door attach, road front, toughen glass सोबत ही प्रशस्त आठ ते नऊ फुटाची बाल्कनी या ठिकाणी आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम इंडियन कमोड सोबत देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. किंमत आहे या रो बंगलोची खरेदी खर्चासोबत पासष्ट लाख, नेगोशिएबल.